नमस्कार सगळ्यांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर सोनू पिलू यांची रेडी टायमिंग झालेला आहे आता आणि तुम्हाला सांगायचं आहे काहीतरी. हे बघा, किशा, हाय करो. हे बघा, हातरून झोपलेलं, कांबरून घेते, बेडशीट झोपलंय. तिथं काय आलंय बघा. आ आप जल रहा है, आओ पानी पिला दो. तर इथं जेवण बिवण ही काय ठेवलेलं आहे आम्ही आणि तुम्हाला काय पूर्ण बघा माझं घर कसं करून ठेवलं. हे बघा, टिफिन पिलू का, पिलू का मिल गया.
मुझे खुशबू आ गई मतलब अक्का मसूर बनाई है ना?
हा, बघा, अक्की अक्की मसूर खाण्यासाठी किती तडफडते. तुझे आ गई थी, तू रुक ना. हाँ, बता रहे.
फोड़ के दिखाया ना उसने सामने.
नहीं, वो फोड़ के नहीं बताते.
क्या?
हा, खोल, थांबा.
सही.
काय? हा, थांब, थांब, थांब. आता का नाही आपल्याला कुरिअर आलेला आहे कशाचं तरी पहिल्यांदा. स्टँड लेके आ, खोल के दिखाते, लेके आ जल्दी. थांबा, आम्ही बोलत होते. हा हा, फाटी आहे. तर आम्ही का नाही मिशो, मिशोच आहे ना?
हाँ, अमेझॉन.
अमेझॉन, हा, अमेझॉनचं आलंय. हे बघा. पहिल्यांदा पहिल्यांदा कुरिअर केलंय आम्ही. माझं लग्न झालं लहानपणापासून पहिल्यांदा हे, जेव्हापासून म्हणजे जीवनात हा? दादू का कुछ है ना, कुछ है, अभी खोल के दिखाएंगे ना. तर कुठलं काय आहे सोनू सांगाल. तर सोनू आले आल्या शाळेतून असा बसलाय. इसमें खजाना है, खजाना. तर चला आपण खोलूया. पहिल्यांदा मागवलंय, मी कधी विश्वास करत नाही. सोनू, छोड़ छोड़ना उसको, रहने देना शांत से. अभी बाहर से आया, हाथ पैर धो जा. बघितलं, किती खुश झाले आल्या आल्या दादा दीदीला बघून. तर चला आपण खोलूया पहिल्यांदा. ठीक आहे, पहिल्यांदा मी घेतलेला आहे. सोनू बदले खोल, ऊपर करके खोलेगा नहीं तू. आम्ही खोललंच नाही. मी म्हटलं तो सही है क्या देख लेना. तर बघा काय आलेला आहे. नमस्ते किया तूने? मिला ही नहीं.
नमस्ते सबको, गुड आफ्टरनून. तो फिर मैं जल्दबाजी में आया कि मेरा आया कि नहीं, इसलिए मैं आपको विश करना.
हा, तर थांबा, हे बघा, हे काय आलेलं आहे. तर विश करायचं विसरलं. ये पर्ची देखो पहिले, किस चीज की है? यही पर्ची आती है ना, उन आंटी को भी दिया था. तर पुस्तक मागवलं आहे ह्यो कॉम्प्युटरचा, कारण इथं मिळत नव्हता. हा, पॅनकेक खाले ना, पॅनकेक बनवला आहे, माहिती आहे का, खूप सुंदर. तर इथं बाहेर बाहेर किती मिळाला?
550
550, 550ला बाहेर आणि 517 रुपयाला मिशोवर. तर पहिल्यांदा आम्ही ऑर्डर केलेला आहे, तुम्ही बघू शकता. बता दे कौन सा क्या है, क्या क्या है, थोड़ा बहुत तो जानकारी दे दे. वही है, दूसरा है?
वो इसमें कुछ अजीब है.
क्या
ये देखो.
क्या है?
अलग अलग कुछ चिपका हुआ है.
कैसे चिपका हुआ है?
ये तो अलग ही कुछ
थांबा बरं, हे वेगळं झालेलं आहे. लय भीती घालतंय मला. मी पहिल्यांदा घेतलंय, मला नाही माहीत. आणि म्हणते ये तो ये अलग है, ये तो इधर है, उधर है. लय भीती घालतंय. बारकं लागलं बघा दीदीच्या मागं. ठीक है, सब क्या है, पढ़ के बता दे थोड़ा सा.
कंप्यूटर एप्लीकेशन है क्लास 10th के लिए.
क्लास 10th के लिए कम्प्युटर अप्लिकेशन. आता सोनूला बाहेरून घेतलं तर 550, तर इथं भेटलं नाही. एक आठवडा वेट केला. हा, थंडी पाणी से नहा लेना, गर्मी खूप आहे.
मैं भी निकाल लेता हूँ.
हाँ, केक खा रही हूँ बघा, पॅन केक. हाँ, क्या बोला?
मैं भी कपड़े निकाल लेता हूँ.
जा, कपड़े निकाल पहिले, सॉक्स निकाल के रख ले और खुद धोना अभी. एवढं घाण करून येतं ना सोनू, लय घाण करून येतं कपडे वगैरे. तर माझं म्हणणं
मैं बहुत साफ सुथरा बच्चा हूँ.
तर कितने दिन से वेट किया था, इधर बुक नहीं आया? हाँ, क्या दो?
क्या?
इधर 2 दिन हो गए, 2 हफ्ते के ऊपर हो गया.
कौन सा बुक? ये वाली? हाँ, ये तो कुछ 3-4 हफ्ते हो गए.
हा, इथं मिळेना. म्हणजे शॉपमध्ये आपण सगळे बुक नवीनच, मी पुराणे घेत नाही मुलांना. कारण का नाही, बायकांचं खूप खूप वेगवेगळं तसं मूड असतं. आपल्याला ती सहन करायची शक्ती नाही. कारण आणि मुलांना इंटरेस्ट येत नाही वाचाय, म्हणजे शिकायला, लिहायला म्हणा. त्यामुळे ना आम्ही पहिल्यापासून सोनू पिलूला नवीनच घेतो. हा ना सोनू? कधी सेकंड हँड घेतलं नाही आपण. आपलं मागितलं ना देऊन टाकते. कारण का इथं बायकांनी मी करोना कालमध्ये सर्व मागायचे एकमेकाला, म्हणून मी पण का नाही शिलाई करायला आली बाईला, मग मागितलं, तिने दिलं पण ठीक आहे. आणि मला माहीत नव्हतं की सगळे मी पण देते, सर्व एकमेकाला तसे देते, म्हणून मी पण तिला तिच्याकडून घेतलं. तिनं माझ्याकडून किती, 750 रुपये घेतलं. तर म्हणले की पैसे पाहिजे. तर मी म्हणलं किती, कशाचं? तर शिलाई तिची कपडे की माझ्यापाशी. ती म्हणली की बुक के आधा कीमत से भी मग कम ले रही हूँ. मी म्हटलं आधा नाही, तू सगळं सांग. मला लय राग आला होता की ही कशाला मी पैसे देऊन घ्यायचं सगळ्याकडे. तर मी म्हटलं फुकट नाही घ्यायचं, चांगलीच गोष्ट आहे. म्हटलं तुझं पैसे सगळं पूर्ण देऊ का? तर ती म्हणली नाही नाही, एवढं दे. मग 750 रुपये त्या बाईला दिलं मी. हा, आणि कितीतरी बुक नाही थे ना उसमें?
हाँ, चार पाँच नहीं थे.
हा, चार पाच पुस्तकं नव्हती, तीन चार पाचच होती. आता काय करायचं म्हणून का नाही आणि अर्धा घेतलं, जम्मूमध्ये भेटायचं नाही आणि एक घेतलं तर भेटायचं नाही, पूर्ण सेट घ्यावा लागतो. म्हणून आम्ही मजबुरीत घेतलं आणि परत इकडून तिकडून एक एक पुस्तकं आणून प्रिंट प्रिंट केले, हा ना? पापाने प्रिंट कर कर केला. एक लय मुश्किल तो वेळ वर्ष गेलाय आमचा. आणि पुस्तकं नव्हती ना जम्मूमध्ये सोनूचे, त्यामुळं मी कधीच पहिल्या नर्सरीपासनं, LKGपासनं सोनूला, आता दहावीला गेला, कधीच जुनी वापरली नाही कुणाची घेऊन. कारण घेतले तरी जुनी काय पुस्तकं पुस्तक असते विद्या, पण जी देणाऱ्या व्यक्तींचा चेहरा मला नको वाटतो, त्यामुळे मी नाही आपलं देऊन टाकते. आता सोनू पिलूचं देऊन टाकलं, परत मागत होतं खाली, मी म्हणलं गेली आपली पुस्तकं. तर चला, मागितलं, मी पहिल्यांदा मागितलेलं आहे हे मिशोवरनं. तर ड्रेस वगैरे कोणी तुम्ही मागवत असेल तर मला सांगा काय, मी पण बेडशीटा वगैरे विचार करते की मिशोवरनं नाही तर ॲमेझॉनवरनं मागवायचं. हे बघा, बारकं कुठं आहे की काय करतो, अभि बाय कर देते. चला, जेवायला देते थोडंसं. आणि सगळं घाणी घाण नमकीन फोडून केलेलं आहे. झोपलं हे बघा. हो, बाथरूम घेऊन झोपलंय.
मेरी भी देखो.
हा, देखो. तर चला, काळजी घ्या आणि चिप्सचा व्हिडिओ बघा, आपल्या राजश्री जयश्री सिस्टरवर टाकलेला आहे मी. तर गरमी खूप वाढलेली अचानकच, पाऊस पण झाला काल आणि आज गरमी. ठीक आहे, काळजी घ्या, धन्यवाद.